मी प्राध्यापक विद्याधर पाटील. तर या ठिकाणी बघा, आपण सेशन 1 सुरू करत आहोत, मराठी व्याकरण. तर मराठी व्याकरणामध्ये आपण काय पाहत आहोत? संधी टॉपिक. गेल्या लेक्चरला आपण पाहिले संधी टॉपिक, तर हा तोच संधी टॉपिक आपण आज कंटिन्यू करत आहोत. तर बघा, एकदा रिव्हिजन टाकू आणि पुढे जाऊया. चला, काय बघितलं सांगा लेक्चरला पाठीमागच्या. सांगा, संधी म्हणजे काय? संधी म्हणजे काय? संधी म्हणजे काय? संधी म्हणजे काय? जोडणे, सांधणे, बरोबर आहे. काय जोडणे? दोन शब्द, दोन शब्द जोडणे आणि ते जोडाक्षर तयार करणे, त्याला आपण काय म्हणतो? संधी म्हणतो, बरोबर आहे का? मग दोन शब्द कसं तयार करतो आपण, कसं जोडतो? तिथलं समोर बल्ब लावा. दोन शब्द कसं तयार करतो आपण? पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण, हे दोन्ही एकत्र आलं त्याला आपण काय म्हणतो? संधी म्हणतो. त्याला काय म्हणतो? संधी. मग संधी सांगा, मुख्य प्रकार किती संधीचे? संधीचे मुख्य प्रकार किती? तीन. कोणकोणते? स्वर संधी, व्यंजन संधी आणि विसर्ग संधी. मला सांगा, स्वर संधी म्हणजे काय? स्वर, स्वर प्लस स्वर. व्यंजन म्हणजे काय? स्वर प्लस नाही, व्यंजन प्लस स्वर किंवा व्यंजन प्लस व्यंजन, याला म्हणायचं व्यंजन संधी. आणि तिसरा विसर्ग प्लस स्वर, विसर्ग प्लस स्वर किंवा विसर्ग प्लस व्यंजन, याला काय म्हणायचं? व्यंजन संधी. तुम्हाला लक्षात येईल, तर आपण संधीचे तीन प्रकार बघितले, संधीचे मुख्य तीन प्रकार बघितले. आता त्याची आपण त्याची उदाहरणं बघितली का? बघितली उदाहरणे. तर बघा लक्षात ठेवा, या होत्या संस्कृतमध्ये संधी. संधी कुठल्या होत्या या? संस्कृतमध्ये. सगळ्यांना आवाज येते का बघा माझा क्लिअर? आवाज क्लिअर येते का बघा? आवाज क्लिअर असेल तर लाईक करा सगळ्यांनी. बघा बरं लाईक, आवाज येते का? चला, येते आवाज क्लिअर? दिसतंय क्लिअर सगळ्यांना? क्लिअर दिसतंय? चला बघा. चला आता आपण बघू सध्याला मराठीतल्या संधी. बघा, या संधी तीन प्रकार होते संस्कृतमधले, पण काही संधी मराठीत आहेत. मग आपल्या मराठी संधी आहेत का? सांगा बरं, मराठीत कोणत्या संधी आहेत? कुठल्या संधी आहेत मराठीत माहिती आहे तुम्हाला? तर आपल्या मराठी संधी आहेत. तर एक पहिली आहे पूर्वरूप संधी. लिहा खाली, मराठीतील काही विशेष संधी, काही विशेष संधी. बघा, तर याच्यात दोन आहेत. पहिलं पूर्वरूप संधी, पूर्व रूप संधी, आणि दुसरी लिहा पररूप संधी.
पररूप संधी. पहिली पूर्वरूप संधी आणि दुसरी पररूप संधी. बघा आता यातलं बघा उदाहरण आहे. समजा उदाहरण दिलं, काही अधिक असा, हे दोन शब्द आहेत, यांच्यापासून एक शब्द तयार होईल. काय शब्द तयार होईल ते? काहीसा. व्हेरी गुड. काहीसा, काही सा. मग या दोन शब्दातील कुठला शब्द गायब झाला बघा बरं. अ गायब झाला. कुठला गायब झाला? अ. अ गायब झाला. कुठला गायब झाला? अ. म्हणजे राहिलं लक्षात ठेवा बघा. पूर्व म्हणजे सांगतो, पूर्व म्हणजे सांगतो पहिलं रूप सांगतो कायमस्वरूपी राहतं. पहिलं रूप काय राहतं? पहिल्या शब्दातील पहिलं रूप कायमस्वरूपी राहतं. म्हणजे पहिला शब्द आहे का काही, याच्यातले कुठला शब्द गायब होत नाही, दुसऱ्यातील गायब होतो. म्हणजे पहिला हे पूर्व, हे पूर्व रूप आहे असं राहतं, म्हणून ह्याला म्हणायचं कुठलं रूप? पूर्वरूप संधी. पूर्वरूप संधी. अजून एक उदाहरण देतो. लाडू अधिक आत, आपण काय म्हणतो याला? म्हणजे लाडू काय म्हणतो आपण याला? हा सांगा, शब्द कसा तयार होईल? काय शब्द तयार होईल? लाडूत, लाडूत साखर म्हणतो ना, लाडू साखर कमी म्हणजे लाडू आत, आत साखर कुठे कमी? आत कमी लक्षात ठेवा. मग काय गायब झालं ह्यातलं? आ गेलं. म्हणजे पहिलं रूप आहे असं राहिलं, त्याला म्हणायचं पूर्वरूप. समजतं? एकदम सोपं आहे बघा, एकदम सोपं आहे. चला आता पररूप घ्या. चला, घाम अधिक ओळे म्हणजे शब्द कसा तयार होईल सांगा. कसा शब्द तयार होईल? काय शब्द तयार होईल? घामोळे. करेक्ट, व्हेरी गुड. घामोळे, घामोळे. मग आता यातलं काय गायब झालं बघा बरं. मग माहीत तर आहेच की. लक्षात ठेवा. अ सांगतो, इथलं सांगतो, शेवटचं गायब झालं. काय झालं सांगतो. समजा ह्या म जे पोट की लक्षात ठेवा, म हे व्यंजन प्लस अ, आणि सांगतो इथं ओ म्हणजे सांगतो की मात्रा आहे. ओ म्हणजे काय सांगतो? एक काना एक मात्रा लक्षात ठेवा. तर अ गायब झालं आणि ह्या मला कोण जोडलं गेलं? एक काना एक मात्रा लक्षात ठेवा. म्हणजे अ गायब झालं लक्षात ठेवा. तर पररूप, पररूप म्हणजे सांगतो दुसरं रूप आहे असं राहिलं. पर म्हणजे दुसरं, म्हणून नाही का? पर म्हणजे काय? परका, दुसरा थोडक्यात. मग दुसरं रूप आहे असं राहिलं, ह्याला म्हणून म्हणायचं पररूप संधी. कुठली संधी म्हणायचं? पररूप संधी.
चला अजून एक उदाहरण देतो. कर अधिक ऊन, आपण त्याला म्हणतो करून. कर अधिक ऊन, करून. मग ह्या र मधलं शेवटचं अ गायब झालं, म्हणजे इथं काय आला? याला उकार आला. रला काय आला? उकार आला, उकार. म्हणून दुसरं रूप कायमस्वरूपी राहिलं, म्हणून याला म्हणायचं पररूप संधी. याला काय म्हणायचं? पररूप संधी. दुसरं रूप कायमस्वरूपी राहिलं. दुसरं ह्याचं कायमस्वरूपी राहिलं म्हणून त्याला काय म्हणायचं? पररूप संधी. चला क्लिअर सगळ्यांना दिसतंय क्लिअर? चला पुढे घ्या आता. आता तुम्हाला उदाहरण देऊ काय? उदाहरण घ्या तेवढे. चला घ्या. आता ओळखा सांगता परीक्षेला आपला प्रश्न पडतो कसा बघा. परीक्षेला प्रश्न पडतो कसा बघा. समजा तुम्हाला शब्द देतो नदीत, शब्द पडतो नदीत, शब्द पडतो नदीत. हा शब्द पुढे कसा विग्रह करा बरं तुम्ही, त्याची संधी करा नदीची. नदी अधिक नदी अधिक आत, आत आत नदी अधिक आत नदीत, बरोबर. त्याला काय म्हणतो? नदीत. कुठलं गायब झालं, कुठलं राहिलं सांगा. वेलांटी आहे अशी राहिली नदीची, गायब काय झालं? आ झालं. काय गायब झालं? आ राहिलं. म्हणजे पहिलं आहे असं राहिलं. मग याला काय म्हणायचं? पूर्वरूप. काय म्हणायचं? पूर्वरूप संधी. व्हेरी गुड, शाबास. लिहा पूर्व रूप. एक लक्षात ठेवा, तुम्हाला शॉर्टकट सांगतो, याच्या शॉर्टकट ते ओळखायचं कसं बघा. समजा त्यांनी तुम्हाला एखादा शब्द दिला, असा त्यांनी तुम्हाला शब्द दिला, दिला शब्द, तुम्ही याचा विग्रह करणार, दोन शब्दामध्ये विग्रह करणार, करणार ना विग्रह, बरोबर आहे. याचा असा विग्रह केला केला, जे पहिले शब्द असतो त्याला म्हणायचं पूर्वरूप आणि दुसरा असतो त्याला म्हणायचं पररूप. काय म्हणायचं? पहिल्या शब्दाला काय म्हणायचं? पूर्वरूप. आणि दुसऱ्याला काय म्हणायचं? पररूप. जो शब्द कायम राहतोय ती संधी होते. पहिला शब्द राहिला पूर्वरूप, जर दुसरा काय झाला, पहिला राहिला तर पूर्वरूप, दुसरा दुसरा कायम राहिला तर पहिला काय होत असते त्याला म्हणायचं पूर्वरूप. समजतंय? असं आहे. पहिल्याला म्हणायचं पूर्व, दुसऱ्याला म्हणायचं पूर्वरूप. जे राहतंय ती संधी, जे राहतंय ते संधी. लिहून घ्या मग.
चला अजून एक उदाहरण देतो. धिटाई शब्द आहे, धिटाई शब्द काय आहे? धिटाई. पहिली विनंती केली. सांगा शब्द फोड कसे होईल? वेगळं सांगा. हा धीट, बरोबर आहे. हा धीट अधिक आहे, व्हेरी गुड. कुठलं गायब झालं सांगा बरं? कुठलं गायब झालं? अ गायब झालं. काय झालं? अ. म्हणजे सांगतो ह्यातलं पहिलं अ गेलं ना, काय आलं? आ राहिलं. कायमस्वरूपी आ राहिलं, म्हणून याला काय म्हणायचं मग? पररूप संधी. करेक्ट. जमते तुम्हाला, हुशार आहोत तुम्ही. हा गोळ लागले आपले, बरोबर आहे. चला पुढले घ्या. हे राहू द्या, एकदम शॉर्टकट आहे. अजून एक देऊ का? जावेसे दिसते का बघा, दिसते का बघा. हा जावेसे. चला सांग, पुढे करा विग्रह धनश्री. जावे अधिक असे, बरोबर आहे का? जावे अधिक असे, जावे अधिक असे. मग आता कुठला शब्द राहिला, कुठला गायब झाला सांगा बरं. हा अ गेलं, काय गेलं? अ गेलं. म्हणजे कुठलं गेलं बघा? पररूप. अ गेलं म्हणजे राहिलं कुठलं? पूर्वरूप. म्हणजे याला कुठलं म्हणायचं? पूर्वरूप. समजतंय? समजतंय? एकदम सोपं आहे, काही सुद्धा अवघड नाही. या सांगतो हा टॉपिक सांगतो इथंच संपला, टॉपिक संपला, संधी टॉपिक संपला. या सांगतो बाहेर तुम्हाला परीक्षेला कुठलाच प्रश्न पडणार नाही, पडले सांगतो एवढेच प्रश्न पडणार. समज. चला आता उदाहरण घेऊ आपण, उदाहरण घेऊ आता. चला घ्या, परीक्षेला पडले उदाहरण घ्या, परीक्षेला जी पडले ते. पहिलं उदाहरण घ्या ज्ञानेश्वर. पहिलं उदाहरण घ्या ज्ञानेश्वर. शब्द लिहून घ्या ज्ञानेश्वर. दुसरा शब्द चंद्रास्त. तुम्ही त्याचा विग्रह करा ना. ज्ञानेश्वर, दुसरा शब्द चंद्रास्त, तिसरा शब्द लंकापती, लंकाधिपती, लंकाधिपती. भगवद्गीता. चला, हे चार शब्द तुमच्यासाठी येतं. संधी ओळखायची कुठली, संधी ओळखा चार शब्दांची. चला सांगा, एक नंबर कुठली संधी आहे सांगा, सांगा लवकर सांगा. विग्रह करा, काय विग्रह होईल याचा? विग्रह करा रे बाबा, विग्रह सांगा. व्हेरी गुड, शाबास. ज्ञान अधिक ईश्वर, ज्ञान अधिक ईश्वर. कोणती संधी होईल याची? स्वर संधी. कुठली संधी होईल? स्वर संधी, लक्षात ठेवा, स्वर. आणि तुझ्या म्हणण्याप्रमाणे कुठली होईल? बरोबर, मात्रा होते तयार ना गीता, काय होते मग? लक्षात ठेवा. ए सांगतो बघ, सांगतो हितलं अ, ऐक सांगतो, सांगतो हितलं अ आणि सांगतो हितलं ई म्हणून लक्षात ठेवा, तेव्हा मात्रा तयार होते. सांगतो हितलं अ सांगतो जात नाही, आयाच राही दोन्ही घ्यावं लागतं. परोक्ष संधी होणार नाही, तर ही स्वर संधी. कुठली संधी आहे? स्वर संधी, स्वर संधी. चला हा पुढे सांगा, चंद्रास्त सांगा. चंद्र अधिक अस्त, चंद्र अधिक अस्त, चंद्रास्त. आपण त्याला काय म्हणतो? कुठली संधी सांगा? स्वर संधी. कुठली संधी होईल पण? स्वर संधी. चला, लंकाधिपती सांगा. लंका अधिक अधिपती. Very good. Lanka plus अधिपती म्हणजे लंकेचा पती. कोण होता? रावण होता लंकाधिपती. कुठली संधी होईल मग लंकाधिपतीची? स्वर संधी होईल. कुठली संधी होईल? स्वर संधी. चला पुढं भगवद्गीता सांगा, काय होईल रे सानिका? व्हेरी गुड, शाबास. भगवत, भगवत, तर पाय मोडू का? भगवत अधिक गीता, कुठली संधी होईल? व्यंजन संधी. कुठली संधी होईल? व्यंजन, कारण तचा पाय मोडला इथं व्यंजन आहे. कुठला इथं तचा पाय मोडला इथं व्यंजन होती, व्यंजन संधी. भगवत गीता.
चला, चार झाली उदाहरणं बघा. चारही चार उदाहरणं कोणा बरोबर आली? आली तुझी आली, शाबास. आता चार घ्या. आता चार घ्या. धारोष्ण, धारोष्ण, प्रत्यक्ष, जगदीश्वर, आणि चौथं भाषांतर. चला चार उदाहरण बघा, जमते का तुम्हाला? जमली पाहिजे. चार उदाहरण. चला सांगा, एक नंबर पहिला विग्रह काय होईल? धारोष्ण सांगा. हा, धारोष्णाचं काय होईल? कुठे गेलं? हा, धर का धारा? धारा अधिक उष्ण, धारोष्ण. कारण रा अधिक उ काय होतो? मात्रा होतो. चला धारोष्ण कुठली संधी होईल धारोष्णाची? स्वर संधी. कुठली संधी होईल? स्वर संधी. चला पुढं प्रत्यक्ष सांगा. प्रत्यक्षाचं हा प्रति अधिक तिला पहिलं दुसरं सांगा. व्हेरी गुड, शाबास. प्रति अधिक अक्ष, प्रति अधिक अक्ष. इथं पण पहिले वेळेला ई आणि अ कुठली संधी होईल? स्वर संधी. कुठली संधी होईल? स्वर. प्रत्यक्ष. जगदीश्वर सांगा. जगत, जगत तर पाय मोडू का? जगत अधिक ईश्वर. कुठली संधी होईल? व्यंजन संधी. कुठली संधी होईल? व्यंजन. व्हेरी गुड, शाबास. व्यंजन. आणि शेवट सांगा भाषांतर. भाषा अधिक अंतर, का अंतर? अंतर, भाषा अधिक अंतर. कुठली संधी होईल? स्वर संधी. कुठली संधी होईल? स्वर संधी. जमते मला तुम्हाला? चला बघा, चारी चारी कोणा जवळ आले, बरोबर आले बघा बरं. चारीच्या चारी बरोबर आले त्याने कमेंटमध्ये सांगा बरं मला. चारी चारी सर माझी बरोबर आले मला. आलं पाहिजे. सोपं सोपं सगळं विचारतोय, अवघड विचारत नाही तुम्हाला.
चला घ्या, अजून घ्या. आता शेवटच्या ना, शेवटची चार बघा तुम्हाला काय. अंतर्गत, सन्मती, तिसरं धनुर्वात आणि चौथं सच्चिदानंद. सच्चिदानंद. चला हो का सांगा, एक नंबर फोड करा. अंतर्गतची, अंतर्गतची फोड सांगा. अंत बघा पहिल्यांदा शब्द तयार करा एक अंत झाला आणि दुसरा काय असणार आहे? गत. दुसरा काय असणार आहे? गत. पण ह्या सांगतो र साठी विसर्ग येतो. र साठी काय येतो? विसर्ग येतो. र साठी काय आला? विसर्ग. अंत आणि गत, अंतर्गत, त्याला म्हणायचं विसर्ग संधी. कुठली संधी येणार? विसर्ग संधी. चला सन्मती येते बा तुम्हाला खूप वेळा पडल्या प्रश्न. सत अधिक मती, सन्मती, चांगली मती. कुठल्या नाही, कुठली संधी? व्यंजन संधी. व्यंजन संधी. चला धनुर्वात, सेम प्रश्न बघा विसर्ग संधीचा. धनु काय लिहायचं? धनु अधिक वात लिहा आणि रसाठी विसर्ग. रसाठी काय करायचा? विसर्ग द्यायचा. म्हणून ह्याला विसर्ग संधी. विसर्ग संधी. आणि शेवटचं सच्चिदानंद. सांगा सच्चिदानंदचे पुढे काय होईल? सत चित आनंद. डबल होते सत चित अधिक आनंद, त्याला काय म्हणायचं? सच्चिदानंद. त्याला काय म्हणायचं? सच्चिदानंद. सत चित आनंद, सच्चिदानंद. काय म्हणायचं? सच्चिदानंद. सच्चिदानंदची कुठली संधी होईल? व्यंजन संधी.
व्यंजन संधी. समजते? तर ह्याची जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा या उदाहरणांची, कारण तुम्हाला बेसिक घेतली सगळी उदाहरणं. उदाहरण बेसिक आहे ती आणि आपल्या परीक्षेला पडणारे प्रश्न सुद्धा बेसिक आहेत. त्यामुळं ह्याची टॉपिक सगळ्यात मोठा टॉपिक IMP topic आहे. जास्तीत जास्त ह्याची प्रॅक्टिस करा. आजचा टॉपिक समजला तुम्हाला? फक्त लक्षात ठेवा, आपण काय बघितलं आज आजच्या टॉपिकमध्ये? पूर्वरूप संधी आणि पररूप संधी. जो राहतो, दोन्ही शब्दा विग्रह केल्यानंतर जो राहतो त्याला त्याचं नाव द्यायचं. पहिले राहिले तर पूर्वरूप, दुसरं राहिलं तर पररूप. समजते? तर हे आपल्या मराठीतील संधीचे प्रकार होते आणि आपल्या संस्कृत संधी आपण बघितलेच. तर याप्रमाणे तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर तुम्ही जास्तीत जास्त इतर विद्यार्थ्यांना शेअर करा आणि तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.